नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. आता गुड मॉर्निंग म्हणण्यापेक्षा 11 वाजले ते आणि गेलतो जरा तिकडं भाकरी द्यायला, व्हिडिओ काढायला उशीर झाला. तर तुम्हाला एक दुःखद घटना सांगायची म्हणजे <clears throat> आमच्या भाऊचे मित्र आजीनाथ बापू शिंदे, राहणार बादलेवाडी, ह्यांचं रात्री दुःखद निधन झालं. आणि आमचं भाऊ वारलं होतं तेव्हा मी गेल्यावर, भाऊ वारल्यावर पुन्हा महिन्याभराने गेल्यावर त्यांना माहीत पडलं होतं की आमच्या भाऊला साहेबराव नव्हतं, पण आमच्या भाऊला साहेबू म्हणायची. तर अक्षरशः बापू माझ्यापाशी रडलं होतं. म्हणलं लका योगेश, म्हणलं मी आणि साहेबून लय शेरडं राखली, म्हणलं लय आम्ही दोघांनी कष्ट केलं आहे, लय शेरडं राखली म्हणलं. आणि <clears throat> बघा मित्रांनो, कशी असती पहिली लोक विश्वासिक होती आणि मैत्री तुटल्यावर. आणि त्या बापूचं काय झालं होतं, त्यांना असं म्हणजे पॅरलेस झालता आणि थोडी शुगर असल्यामुळं त्यांचा पाय खालनं तोडून काढलेला होता. <clears throat> आणि <clears throat> त्याच्यामुळं त्या बापूला आमचं भाऊ वारलं तर वाईट वाटलं होतं. आणि त्यांच्या घरची सुनबाई आमच्या भाऊ एक्सपायर झाल्यावर मातीला आलत्या, तिसऱ्याला आलत्या, परत दहाव्याला आलत्या, परत गोडाच्याला आलत्या. <clears throat> मग आमच्या सगळ्यासाठी आलत्या. मग काल आमच्या रानात तिकडं झाडं काढायला JCB चालू होता, काल सोमवार होता. आणि मग मी काय, मला 7-7:30ला फोन आला, 7:30 वाजता का 7 वाजता फोन आला होता मला की योगेश भाऊ बापूचं असं असं झालं, म्हणजे त्यांच्या शेजारच्यांनी फोन केला होता. <clears throat> मग मला थोडं वाईट वाटलं. मग मी 7:30ला JCB बंद झाला आमचा केला, मग घरी गेलो. तर आईला म्हणलं मी अशा अशा ठिकाणी चाललो. तर आई म्हणली सोमवार सोडला का तू? तर म्हणलं नाही, सोडतो आल्यावर. आणि अख्खा दिवस उपाशी, रानात गेल्यामुळं भूक लागलेली होती, पण जेवण करून मातीला तर कसं जायचं. मग 9 वाजता माती, 9:30 वाजता मातीचा टायमिंग होता. मग गेलो मी 9 वाजता गेलो, 7:30ला कळल्यावर घरी असतो हे करोस तर 8 वाजल्या. मग घरी आलो, <clears throat> पाणी पिलो, आईला चहा करून दिला आणि आईला म्हणलं मी जातो, असं असं झालं आहे. तर ठीक आहे म्हणली आई. मग म्हणली सोमवार, तर म्हणली मी आल्यावर सोडन. पण घरी यायला परत उशीर झाला, म्हणजे 9:30 10:30 वाजल्या मातीला. मग तिथं आमच्या चुलत वहिनीची तर मी कपडे नेलते जाताना, मग तिथं आंघोळ केली, कपडे जातानाच ठेवली होती तर मातीला जायच्या अगोदर. मग आंघोळ केली, वहिनीला म्हणलं सोमवार सोडला नाही मी, म्हणलं घरी जाऊन मला आता लय उशीर लागन. मग त्यांनी भाकरी कालवण माझ्या नावाचं केलं. <clears throat> मग 10:30 वाजता माती झाली. मग थोडे वेळ थांबून हे करून दहन देसतोर घरी असतो 11:30 वाजले. मग 11:30 11:45ला सोमवार सोडला मी. तर <clears throat> बापूचं सांगायचं म्हणजे आमच्या भाऊचं मित्र होतं ते बापू. त्यांच्या घरी पूर्वीच्या काळी त्यांच्या घरी पानमळा होता आणि पानमळा असल्यामुळं सारखं बापू पिंपळखुट्याला गावात यायचं जायचं, भाऊची गाडी घ्यायचं आणि शेळ्या सांभाळायचं. आमचं भाऊ बी शेरडं सांभाळायचं, बापू बी शेळ्या सांभाळायचं. तर प्रत्येक जणाच्या तोंडात असं होतं की बापूनं लय अन्नदान केलं, बापूनं लय अन्नदान केलं. ती मित्रांनो शेरडावर जर चाललं बापू तर अक्षरशः भाकरी, आता एकट्या माणसाला भाकर माणूस किती नेईल, लयतले 2 भाकरी नेईल. पण त्यांचं असं होतं ना बापूचं की ती 7-8-10 भाकरी घरनं घेऊन जायचं शरडावर जाताना. तर असं प्रत्येकजण म्हणायचं की पिंपळखुट्याची माणसं, इकडची माणसं, प्रत्येकाला थोडं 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 बापू खाऊ घालायचं. परत शेळ्यासनी भाकर खाऊ द्यायचं, पुन्हा ह्यासनी भाकर संघ कुत्रे असले त्यांना भाकर द्यायचं. तर बापूचं एवढं होतं की बापूने अन्नदान लय केलं आणि आमच्या भाऊचं खास मित्र होतं. त्याच्यामुळं मला एवढं वाईट वाटलं ना रात्री, मला अक्षरशः रडू आवरं ना की आपल्याच बापाच्या तोडीतला माणूस गेला. शेवटी मित्रांनो ती कोणाच्या हातातली नाही गोष्ट, पण काय करायचं, नाही इलाज आहे त्या गोष्टीचं. तरी भाकरी घेऊन चाललोय तिकडं. ते 2-3 दिवस आमच्याकडल्या भागात करत नाही ती, दुःख पाळावं लागतं म्हणून. कोणी चहा, कोणी भाकरी, कोणी असं कोणी कोणी आणून देतं. तर आमचं भाऊ वारल्यावर पण आलते ते. तर घेऊन चालले. तर बापूची स्टोरी मी तुम्हाला सांगेन नंतर. तर रात्री मी मातीला गेल्यावर बापूकडं बघून एवढं वाईट वाटलं ना मला, खरंच मला रडाय आलं आणि मला अक्षरशः रडूच आवरं ना. कारण एक भाऊचा मित्र आणि खरंच माणसानो मित्रांनो ती गोष्ट कोणाच्या हातातली नाही बरं का मरायची खरंच. कारण ती देवानं म्हणजे कसं असतं, जन्म हा दिलाय म्हणजे मृत्यू दिलायच. पण अक्षरशः एवढं वाईट वाटलं ना मला की त्यांच्या घरची तरी एवढी रडत होती ना, कारण त्या माणसाने एवढं काम केलं आहे ना पूर्वीच्या काळी. चालत जायचं, त्यांच्या मालकिनीने अशी सांगायची की एवढ्या मोठ्या भाकरी करून रानात 2 किलोमीटर चालत रोज शेती करायची. त्यांच्यात पानमळा होता पहिला, जमीन होती त्यांना.
आणि ते रात्री मला कळलं का मी गेलो लगेच. <clears throat> पण मला खरंच शपथ मला एवढं वाईट वाटलं ना की मला बापूला बघितलं की भाऊची आठवण यायची. आणि मी भाऊसाठी एवढं रडलेलो, एवढं मला वाईट वाटलं. म्हणजे किती अवघड आहे माणसं मित्रांनो, बघा की त्या माणसाने एवढं अन्नदान, आणि प्रत्येकजण म्हणतोय हो की त्यांच्यासारखं अन्नदान कुणीच केलं नाही, बापूसारखं अन्नदान कुणीच केलं नाही. आणि भाऊ वारल्यावर अक्षरशः बापू रडलं होतं. काय र म्हणलं, साहेबून म्या रे काम केलं, साहेबून म्या लय शेरडं राखली. अक्षरशः भाकरी न्यायला की असं शेरडा दिवसभर शेरडं रानात चारली की ती भाकरी लिंबाच्या झाडाला अडकून ठेवायच्या शिल्लक राहिलेल्या. कोणी कुत्री येऊ, शेरडं येऊ, कोणी माणूस येऊ, आणि मग संध्याकाळच्या येताना ती भाकरी परत शेरडांना टाकायच्या, शेळ्या राहिलेल्या कोणी नाही भेटलेल्या. पण ते असं म्हणायची भाकरीची चवडच बांधून घेऊन जायचं. बघा माणूस जातं पण त्याची कीर्ती किती मागं राहते. आणि <clears throat> खरंच खरंच वेळ, मरणाची वेळ ही मात्र अवघड आहे बरं का. आणि माझ्याकडे फोटो नव्हता बापूंचा, मी त्यांच्या नाताला मागून घेतला फोटो, म्हणलं असला फोटो तर पाठव म्हणलं मला. <clears throat> तर पाठवलं आहे तुम्ही, म्हणजे आमच्या भाऊसारखंच आहे इथं, वय बी भाऊपेक्षा थोडंसं कमी असेल, पण त्यांना पॅरलेस झालं होता आणि थोडंसं शुगर असल्यामुळं त्यांचं पाय थोडासा तोडून काढलेला, कापून काढलेला होता. पण खरंच मित्रांनो ही वेळ एवढी खरतड आहे ना मरायची, पण काही नाही इलाज आहे, कोणाच्या हातातली गोष्ट नाही ती. आमच्या भाऊ आणि प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक माणूस म्हणायचे की ह्या माणसाने अन्नदान लय केलं, ह्या माणसानं अन्नदान लय केलं, मुक्या प्राण्यावर त्यांनी तितकंच प्रेम केलं. पण खरंच मला रात्री लय आठवलं, मी अक्षरशः एवढं रडलो ना की मला प्रत्येक शब्दागणित भाऊची आठवण व्हायची त्यांच्या लेकी रडताना, की आंघोळ घालताना बसवलं होतं त्यावेळेस. मी गेलो त्यावेळेस होतं, मी गेल्यावर परत थोड्या वेळानं आंघोळीला आणलं होतं. आणि लय वाईट वाटलं मला, म्हणजे ते पुरी रडताना ते बोलायचं ना काय आपलं पहिलं काय आठवायचं त्यांना, गरिबीतनं दिवस काढलेलं. आणि त्याच्यामुळं ती तसं म्हणाल तसं कसं तरी मला कसं तरी वाटायचं की हुंदकायचं, रडू यायचं. आणि मग मला पण आमच्या बापाने दिवस गरिबीतनं काढलेलं. आणि मला खरंच भाऊची रात्री आठवण झाली. आज आमच्या भाऊलासुद्धा आज एकादशी आहे, म्हणजे उद्या एकादशी आहे, दोन एकादशी आहे त्या. आमच्या भाऊला 3.5 महिने झालं. पण मित्रांनो दिवस किती निघून जातात, पण आपल्याला नुसतं आठव करायची गोष्ट ठेवून गेलेले देव मागं. तर <clears throat> लय आठव झाला रात्री. तर बघा मित्रांनो, पहिली लोक खरं विश्वासिक होती. आत्ताचं हे कलियुग आहे, कोणाची कोणावर विश्वास नाही किंवा कोणाची कोणाला दयामया नाही. पण पहिली लोक हा विश्वासावर चालत होती. आणि काय हो, कोणाचं कोण जाते ना गोतीचं, पण एवढं प्रेम एवढी माया एकामेका मित्राविषयी होती. आज आमचं भाऊ वारल्यावर बापू रडलं होतं, म्हणजे मला वाईट वाटलं. त्यावेळेस मी घरी गेलतो, एक महिना झालं का आमच्या भाऊचं मासिक झाल्यावर मी गेलतो, तर एवढं एवढंच होतं की यायला साहेबांनी मी लय कष्ट केलं, साहेबांनी मी लय शर्ट राखली एवढं. मग आमच्या भाऊला साहेब म्हणायचं ते, आणि आमचं भाऊ त्याला आजीनाथ म्हणायचं, त्यांचं आजीनाथ बापू असं नाव होतं. तर प्रत्येकजण म्हणायचं की त्यांनी अन्नदानच लय केलं, अन्नदानच लय केलं असंच म्हणायचे प्रत्येकजण. <clears throat> तर असू द्या मित्रांनो, का इथून पुढं बी हे कलियुग आहे, पण तुम्ही पण प्रत्येकाने हसून खेळून मजेत राहावा. कारण हा देह आत्मा आहे, कधी जाईल कधी सांगता येईल, सांगता येत नाही. आता आहे, थोड्या वेळानं नाही. हा जीव हा पाण्याचा बुडबुड आहे, कधी जाईल ते सांगता येत नाही. त्याच्यामुळं हसन खेळून प्रत्येकाची गोडी गुलाबानी राहावा. कारण माणसाचा एकदा आत्मा निघून गेला की काय उपयोग नाही. नुसतं गोष्टी त्या ध्यान करायला आणि हे करायला होत्या त्या. <clears throat> मग सकाळी भाकरी घेऊन गेलतो त्यांच्याकडं, कारण आमच्याकडल्या बा कसं असतं इकडं 3 दिवस चूल पेटवत नाहीत. ज्या घरचा माणूस एक्सपायर झाले त्या घरचा माणूस गेले त्याच्यात घरी 2-3 दिवस चूल पेटवत नाही ती. मग चहा पाणी कुणी असं घेऊन जाते, एक दुःख पाळलं जातं. मग सकाळी मी पण 7-8-9 भाकरी केल्या, बटाट्याची भाजी केली आणि घेऊन गेलो. तर आणि त्यांची ते घेऊन गेल्यावर त्यांची बापूची म्हातारी आमच्या आईसारखीच आहे. मला त्या म्हातारीकडे बघितलं तर एवढं वाईट वाटलं ना की का हो देव असं उलटं का हो केलं एवढं. मग मला पण वाटायचं की आमच्या आईला आयव सयव मरण यावं, की भाऊच्या आधी आईला मरण यावं. लय वाटायचं मित्रांनो, मला लय वाटायचं की आमच्या आईला एवढं कष्ट केलेलं होतं, पांडुरंगाची माळ घातलेली होती की माझ्या आईला आयव मरण यावं, सुवासनीचं मरण यावं. पण देवाने हाक ऐकली नाही. आणि काय नाही इलाज आहे त्या गोष्टीचा, ते काय कोणाच्या हातातलं नाही. पण वाटायचं मस्त आपल्याला वाटायचं, पण ज्याला देवाला जो आवडतो तो देव घेऊन जातो. आणि त्या म्हातारीकडे बघितल्यावर मला खरंच वाईट वाटलं. मला माझ्या आईचा चेहरा दिसायचा, बापूला बघितलं की बापाचा चेहरा दिसायचा, आमच्या भाऊचा चेहरा दिसायचा. ती म्हातारी पण वाकून गेली आमच्या आईसारखीच. पण खरंच मित्र आणि जे जीवाभावाचे मित्र असतात का नाही, ते मित्र गेल्यावर प्रत्येकाची त्यालाच माहीत असते काय असते ते. कारण मी भाऊलाच 3 महिने झालं, 3.5 महिने झालं बघतो, पण मला भाऊ कुठं दिसत नाहीत. आणि भाऊ अशा ठिकाणी गेलेत की न दिसणाऱ्या ठिकाणी किंवा परत कधीच न येणाऱ्याच्या ठिकाणी अशा जागेला भाऊ गेलेत. त्याच्यामुळं घो खाई नसतं आपला मित्रांनो. तर त्यांच्या शेतातनं चालू आहे मी राहायला. रान आहे आमच्यापासून जरा लांब आहे ती गावात, आमच्या गावापासून 4-5 किलोमीटर. तर गेलो भाकर द्यायला आणि मला थोडं असं रडू आवरणं किंवा इसमल्यासारखं झालं, म्हणून मी झाडाखाली बसून व्हिडिओ काढणारच नव्हतो बरं का. पण शेवटी मित्रप्रेम कसं असतं बघा तुम्ही, त्याच्यामुळं वाईट वाटलं. आणि <clears throat> असं मित्रांनो, तुम्ही पण हसून खेळून राहावा. आणि आमच्या भाऊचा एक मित्र आजीनाथ बापू शिंदे ह्यांना माझ्याकडनं त्यांच्या आत्म्याला शांती मिळो किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहेत. आणि मित्रांनो, आपण आपली सगळीच फॅमिली त्यांच्या दुःखात सहभागी आहे. मस्त बापूचं वय झालं, पण एक मित्रप्रेम, कारण बापू आमच्या भाऊसाठी रडलं होतं, त्या गोष्टीचं मला आठव मी कधीच विसरू शकत नाही. मला वाईट वाटलं. आणि दोघांची मैत्री शरडावरची अशी होती ना की नाही सांगू शकत. फक्त भाऊ मला म्हणायचं, बापू म्हणायचं, प्रत्येक जण म्हणायचं की बापूनं शेरडं लय राखली, बापूनं साहेबूनं शेरडं लय राखली आणि त्यांनी अन्नदान केलं. तर असू द्या मित्रांनो, तर बापूच्या आत्म्याला शांती लाभो. आणि माझ्या सर्व फॅमिलीकडनं, माझ्याकडनं शिंदे परिवारावर जो सुख दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्यांच्या दुःखात आम्ही सगळे सहभागी आहोत. तर असं मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि बापूच्या आत्म्याला परत एकदा शांती लागू द्या. भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली बापू. तुम्हाला देव नक्कीच, तुमच्या ईश्वर नक्कीच त्यांच्या पायाजवळ चरणाजवळ ठेवल, कारण तुम्ही तेवढं पुण्य केलेलं आहे, अन्नदान केलेलं आहे. त्याच्यामुळं देव तुम्हाला देव कधीच तिरस्कार करणार नाही. देव नेहमी अन्न पुण्य केलेल्या माणसाला चरणाजवळच ठेवतो, चरणाजवळच जागा देतो. तसं बापूला बी चरणाजवळ जागा देईन. बापूच्या अंत्याला आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना माझ्या सर्व फॅमिलीकडनं, माझ्याकडनं. शिंदे परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्या दुःखात आम्ही सर्व फॅमिली मी सहभागी आहोत. धन्यवाद.